आज सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस शनिवार, माघ मास शुक्ल पक्ष, तिथी अष्टमी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. अटल सेतूवरून प्रवास करणाऱ्या अनेकांवर होणार कारवाई. प्रशासनाच्या माहितीनुसार अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूवरून ये जा करणाऱ्या अनेक वाहनचालक अगदी सर्रास वेगमर्यादेचे उल्लंघन करत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. अटल सेतूवर ताशी शंभर किलोमीटर वेगमर्यादा निश्चित करण्यात आलेली असतानाही वाहनधारक मात्र इथून भरधाव वेगात वाहन नेत असून बेधडकपणे या नियमाची पायमल्ली करताना दिसत आहेत. त्यामुळे तुमच्याकडून उत्साहाच्या भरात ही चूक झाली असल्यास दंडात्मक कारवाईसाठी सज्ज रहा. उपलब्ध माहितीनुसार वेगमर्यादेचे उल्लंघन करण्याप्रकरणी वाहतूक पोलिसांनी आतापर्यंत महिनाभरात बाराशेहून अधिक वाहनचालकांविरोधात दंडात्मक कारवाई केली असून हा आकडा वाढतच चालला आहे. मुंबईकरांची गर्दीतून होणार सुटका, पश्चिम रेल्वेचा प्रवाशांसाठी महत्त्वाचा निर्णय. गर्दीत घामाघूम होणारा मुंबईकरांचा प्रवास अगदी गारेगार होणार आहे. येत्या महिन्यात पश्चिम रेल्वेवर पन्नास एसी लोकलच्या फेऱ्या वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे प्रवाशांचा प्रवास गारेगार आणि आरामदायी होण्यास मदत होईल. तिकीट दर कमी केल्यानंतर पश्चिम रेल्वेवरील एसी लोकलचे प्रवासी संख्या वाढू लागली आहे. सध्या एसी लोकलमध्ये गर्दी वाढू लागली आहे. त्यामुळे एसी लोकलच्या संख्येत वाढ करण्याची मागणी प्रवाशांकडून करण्यात येत होती. त्याच पार्श्वभूमीवर पश्चिम रेल्वेने एसी लोकलच्या फेऱ्यात वाढ करण्याचा निर्णय घेतला. मुंबईकरांची वाढती गर्दी पाहता एसी लोकल बरोबरच चर्चगेट विरार दरम्यान पंधरा डब्यांची धीमी लोकल सुरू करण्याचाही विचार आहे. जे कुणबी त्यांना आधीपासूनचे आरक्षण, नोंदी नसलेल्या मराठ्यांना सरसकट स्वतंत्र आरक्षण, ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही. मागासलेपण तपासणीसाठीचा सर्वेक्षणाचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर राज्य सरकारने मराठा आरक्षणाबाबत मोठा निर्णय घेतला. मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत बसणारे आणि टिकणारे असे आरक्षण जे ओबीसी किंवा इतर कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला देता येईल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. म्हणजेच मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून नव्हे तर स्वतंत्र आरक्षण देण्यात येणार आहे. दरम्यान राज्य मागास वर्गाचा मराठा सर्वेक्षण अहवाल येत्या वीस फेब्रुवारीला विशेष अधिवेशनात मांडला जाणार आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मराठा आरक्षणाबाबत मागास आयोगाच्या अहवालातील चार मोठे मुद्दे. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देणार, ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण, ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत त्यांना आधीपासून जे आरक्षण मिळते तेच मिळणार, ज्यांच्याकडे कोणत्याही नोंदी नाही त्या सर्व मराठा समाजाला सरसकट स्वतंत्र आरक्षण मिळणार. आता तरी मराठ्यांचे बोगस कुणबीकरण थांबवा, छगन भुजबळांची मागणी. छगन भुजबळ म्हणाले की मराठा समाजाला वेगळे आरक्षण दिले जाणार असेल तर आता कुणबी दाखले देणे थांबवा, कारण अनेक ठिकाणी खोटे दाखले दिले जात आहे. ज्यांना बोगस दाखले मिळाले असतील त्यांना मराठा समाजाच्या आरक्षणातही स्थान मिळणार नाही, आणि खोटे दाखले असल्यामुळे ओबीसी प्रवर्गातूनही आरक्षण मिळणार नाही. त्यामुळे खोट्या नोंदी असलेल्यांचे नुकसान होईल. त्यामुळे कुणबी दाखले देणे तत्काळ थांबवावे अशी मागणी छगन भुजबळ यांनी केली. ओबीसी समाजाच्या तीनशे चौऱ्याहत्तर जातींना सतरा टक्के आरक्षण आहे. त्यात जर मराठा समाजाचाही समावेश केला तर ओबीसींवर अन्याय होईल असेही छगन भुजबळ म्हणाले. गणेश उत्सवाच्या काही महिन्यापूर्वीच मंडळांसाठी महत्त्वाच्या सूचना. गणेश उत्सवाचे दहा किंवा बारा दिवस मंडळ आणि घराघरांमध्ये लाऊडस्पीकरचा सर्रास वापर केला जातो. गणरायाची गाणी असो किंवा मग मिरवणुका आणि मंडळातील कार्यक्रमांसाठी होणारा त्याचा वापर असो, अनेकदा अनावधानानं या ध्वनिक्षेपकांचा वापर होत असताना आवाजाची मर्यादा ओलांडली जाते. पण तसं होऊ नये यासाठी आतापासूनच यंत्रणांकडून सूचना देण्यात आल्या आहेत. गणेश उत्सव दोन हजार चोवीस मध्ये चार दिवस मध्यरात्री बारा वाजेपर्यंत लाऊडस्पीकरचा वापर करण्याची परवानगी जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. सहसा नियमानुसार वर्षभरातील पंधरा दिवस सकाळी सहा ते मध्यरात्री बारा वाजेपर्यंत लाऊडस्पीकरच्या वापरास परवानगी देण्यात येते. पुढचे मुख्यमंत्री कोण? फडणवीस म्हणाले, तिन्ही पक्ष ठरवतील, पण मोठा रोल भाजप नेतृत्वाचा असेल. महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण या प्रश्नावर बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री हा महायुतीचाच असेल असे पॉलिटिकली करेक्ट उत्तर दिले. आम्ही तिन्ही पक्ष मिळून याचा निर्णय घेऊ आणि यात मोठा रोल भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाचा असेल असेही फडणवीसांनी नमूद केलं. केवळ संख्याबळाच्या आधारावर मुख्यमंत्री ठरणार नाही. आम्ही तिन्ही पक्ष एकत्र आहोत. याबाबतचे आमचे वरिष्ठ नेते तिन्ही पक्षांना विचारात घेऊन निर्णय घेतील. शेवटी माझा नेता मोठा झाला पाहिजे हे कार्यकर्त्यांचे मोटिवेशन असते असे फडणवीस म्हणाले. भारतातील ही पहिली बुलेट ट्रेन वाऱ्याशी करणार स्पर्धा. बंदुकातील गोळीच्या वेगाचाही चुकवणार अंदाज. बंदुकीच्या नळीतून शेवटच्या क्षणी गोळी बाहेर पडते त्याला थुंकन वेग असे म्हणतात. बुलेट ट्रेनचा असाधारण वेग ताशी तीनशे वीस किलोमीटर आहे, ज्यामुळे लोकांचा कितीतरी मौल्यवान वेळ वाचू शकतो. मुंबई ते अहमदाबाद असा हायस्पीड रेल्वे प्रकल्प ज्याला बुलेट ट्रेन म्हणून ओळखले जात आहे, ती भारतातील पहिली बुलेट ट्रेन वेगाच्या बाबतीत अशीच वाऱ्याशी स्पर्धा करणार आहे. गतिरोधकांचाच धोका वाहन चालकांवर ओढवते कंबर, मान, मणकादुखी. मार्केट यार्ड परिसरात रात्रीच्या वेळी धोकादायक गतिरोधक लक्षात न आल्याने दुचाकी घसरून झालेल्या अपघातात एका तरुणाला जीव गमवावा लागला होता. अशा गतिरोधकांमुळे अपघात होऊन नागरिक जखमी होण्याचे किंवा कंबर, मान व मणक्याचे आजार उद्भवण्याचे प्रकार घडत आहेत. पुण्यातील विविध भागात मुख्य रस्त्यांसह अंतर्गत रस्त्यांवर नागरिकांनी अशास्त्रीय गतिरोधक तयार केले आहेत. त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होण्याबरोबरच अपघातांच्या घटनाही घडत आहेत. रबर, जाड फायबर, कॉन्क्रीट, डांबर आणि विटांचा वापर करून संबंधित गतिरोधक तयार केले आहेत. बहुतांश गतिरोधक उंच असल्याने अनेकदा गतिरोधकाचा काही भाग तुटल्याने किंवा त्यातील खडी विटा बाहेर आल्याने त्यावरून वाहने घसरून अपघातांच्या घटना घडत आहेत.
अतिदाबाने पाणीपुरवठा सुरू. छत्रपती संभाजीनगर शहराला पाणीपुरवठा करणारी जलवाहिनी फुटली, लाखो लिटर पाणी वाया. पैठणकडून छत्रपती संभाजीनगर शहराला पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी चितेगाव येथील जिल्हा परिषद शाळेसमोर फुटल्याने लाखो लिटर पाण्याची नासाडी होत आहे. अतिदाबाने पाणी पुरवठा सुरू केल्याने हा प्रकार घडला. चितेगाव येथील पाईप हा पूर्णपणे फाटला असून फारोळा येथील वॉलही चिरला आहे. दोन्ही ठिकाणी महानगरपालिका व फारोळा जलशुद्धीकरण केंद्र येथील कर्मचाऱ्यांनी धाव घेतली आहे. चितेगाव येथील जलवाहिनीच्या शेजारी राहणारे शेतकरी गजानन भवर यांच्या शेतात अचानक पाणी शिरल्याने चारा व चारा कटिंग मशीनसह शेतातील पिकांचे नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील अकरा हजार प्राथमिक शिक्षकांचे वेतन रखडले. जिल्हा परिषदेतील प्राथमिक शिक्षकांचे वेतन दरमहा एक तारखेला त्यांच्या खात्यावर जमा होत असते. मात्र पंधरा फेब्रुवारी उजाडूनही या महिन्यात बँक खात्यावर वेतन जमा झालेले नाही. पी एम पी प्रणालीमध्ये तांत्रिक समस्या निर्माण झाल्याने अकरा हजार प्राथमिक शिक्षकांचे जानेवारीचे वेतन रखडले आहे. त्यामुळे प्राथमिक शिक्षकांमध्ये असंतोष निर्माण झाला. वेतन रखडल्याची ओरड झाल्यानंतर जिल्हा परिषद प्रशासनाने हैदराबाद येथील एस बी आय संस्थेशी संपर्क साधत वेतन अदा करण्यात येत असलेल्या समस्येवर उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत. दोन कोटीहून अधिक पेटीएम फास्टॅग वापरकर्त्यांसाठी महत्त्वाची बातमी. रिझर्व्ह बँकेच्या सूचनेनुसार पेटीएम पेमेंट्स बँकच्या विविध सेवा बंद करण्याची अंतिम मुदत जवळ आली आहे. पेटीएम पेमेंट्स बँकेच्या अनेक सेवा आधीच प्रभावित झाल्या आहेत, तर पेटीएम वॉलेट आणि फास्टॅग सारख्या सेवा एकोणतीस फेब्रुवारीनंतर बंद होणार आहेत. रोड टोलिंग ऑथॉरिटीने महामार्गावरील प्रवाशांना पेटीएम पेमेंट बँक वगळता बत्तीस बँकांची यादी करून अधिकृत बँकांकडून फास्टॅग खरेदी करण्याचा सल्ला दिला आहे. फास्टॅग देणाऱ्या बँकेच्या यादीत पेटीएम बँकेचे नाव नाही. शाश्वत उपायांची अंमलबजावणी आवश्यक. कर्जमाफी व पॅकेजपासून आता धडा शिकणे गरजेचे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी केंद्र व राज्य शासनाकडून दरवर्षी शेतकरी पॅकेजच्या माध्यमातून अनेक घोषणा केल्या जातात. त्या सर्व घोषणांची अंमलबजावणी होतेच असे नाही, हा आजवरचा अनुभव आहे. पॅकेजेस घोषित करून कर्जमाफी देऊनही शेतकरी आत्महत्यांचा आकडा वाढतच चाललेला आहे. त्यामुळे शाश्वत अशा दूरगामी उपाययोजनांची अंमलबजावणी करण्याची गरज निर्माण झाली आहे. त्यासाठी राज्यकर्ते तसेच प्रशासनाच्या कार्यप्रणालीत आमूलाग्र बदल करण्याची गरज आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच काँग्रेसची बँक खाती गोठवली. काँग्रेसचा सरकारवर गंभीर आरोप. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच काँग्रेसला मोठा झटका देणारी बातमी समोर आली आहे. काँग्रेससह युथ काँग्रेसची बँक खाती गोठवण्यात आली आहेत. काँग्रेसचे खजिनदार अजय मानक यांनी पत्रकार परिषदेत मोदी सरकारवर गंभीर आरोप केला. त्यांनी म्हटलं, सध्याच्या आघाडीला आमच्याकडे खर्चासाठी पैसा नाही. आम्हाला कुठलेही बिलं भरता येत नाहीयेत. तसेच आमच्या कर्मचाऱ्यांचे पगारही देता येत नाहीत. सगळ्याच गोष्टीवर परिणाम झाला आहे. केवळ भारत जोडो यात्रा नव्हेच, आमच्या इतर सर्व राजकीय कामकाजांवर त्याचा परिणाम झाला आहे.
ज्ञानेश्वर मुळे म्हणाले, मराठीला अभिजात दर्जासाठी पूर्ण जोर लावू. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त व्हावा यासाठी पूर्ण जोर लावू, अशी प्रतिक्रिया माजी सनदी अधिकारी ज्ञानेश्वर मुळे यांनी दिली. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा विषय केंद्र सरकारकडे या पार्श्वभूमीवर केंद्राकडे पाठपुरावा करण्यासाठी राज्य मराठी भाषा विभागाने ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्याचा निर्णय अलीकडेच घेतला होता. अहवालात मराठी भाषा ही अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी विहित केलेल्या निकषांची पूर्तता करते हे पुराव्यांसह स्पष्ट केले आहे. मात्र केंद्राने अजूनही मराठीला अभिजात दर्जा दिलेला नाही. डायलिसिसच्या रुग्णांसाठी किडनी गार्ड ठरणार वरदान, पेटंट आणि डीएसटीचे मिळाले अनुदान. किडनी फेल झाल्यावर रुग्णावर डायलिसिसचा उपचार करण्यात येतो. तो करताना अनेकदा डायलिसिस अयशस्वी होण्याची शक्यता असते. मात्र अभियांत्रिकीच्या एका प्राध्यापकाने ती उपचार पद्धती अयशस्वी होऊ नये यासाठी किडनी गार्ड तयार केले आहे. नागपूर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी महाविद्यालयातील मेकॅनिकल विभागाचे सहाय्यक प्राध्यापक अभिजित राऊत यांनी किडनी गार्डची संकल्पना मांडली. लोकसभा निवडणूक काँग्रेसने लढू नये म्हणून साम दाम दंड भेदाचा वापर मोदी सरकारकडून सुरू. सुप्रीम कोर्टाचा कालचा निर्णय भाजप आणि मोदी सरकारच्या जिव्हारी लागल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. लोकसभा निवडणूक तोंडावर असताना आयकर विभागाकडून काँग्रेसची खाती गोठवण्यात आली आहेत. वरून दोनशे दहा कोटी रुपयांचा दंडही भरण्याचे आदेश दिले आहेत. काँग्रेस विरुद्ध अनेक षडयंत्र रचूनही काँग्रेस आणि पक्षाचे कार्यकर्ते मजबूतीने लढत आहेत. त्यामुळेच लोकसभा निवडणूक काँग्रेसने लढवू नये म्हणून साम दाम दंड भेदचा वापर मोदी सरकारकडून सुरू आहे. गेल्या दहा वर्षात डाळीच्या उत्पादनात साठ टक्के वाढ, जाणून घ्या किती वाढली एम एस पी. केंद्रीय अन्न आणि वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी दिलेल्या माहितीनुसार भारत डाळने बाजारात चांगली पकड निर्माण केली आहे, कारण त्याने चार महिन्यातच पंचवीस टक्के मार्केट शेअर काबीज केले. पियुष गोयल यांनी दिलेल्या माहितीनुसार भारतातील मसूर आणि इतर डाळींचे उत्पादन आणि वापरास समर्थन आणि प्रोत्साहन देण्यासाठी नरेंद्र मोदी सरकार प्रयत्न करत आहेत. सरकार किमान आधारभूत किमतीवर डाळींच्या खरेदीद्वारे शेतकऱ्यांना मदत करते, जी एक सी ए सी पी एका स्वतंत्र संस्थेद्वारे निर्धारित केली जाते. आज भारतात एम एस पीची खात्री केली जाते, जी उत्पादनाच्या खर्चाच्या पन्नास टक्के जास्त आहे. शेतकऱ्यांसोबत तिसरी बैठक ही फेल, शेतकरी संघटना आंदोलनांवर ठाम. चंदीगड येथे काल रात्री उशिरा शेतकरी संघटना आणि सरकारमध्ये तिसऱ्यांदा चर्चा झाली. मात्र चर्चेतून आंदोलन थांबविण्याबाबत एकमत झाले नाही. परिणामी शेतकरी संघटनांनी आंदोलन सुरूच ठेवण्याचा पवित्रा कायम ठेवला आहे. शेतकरी संघटना आपल्या मागण्यांवर कायम असून सरकारने ठोस घोषणा करण्यावर ठाम आहेत. काल झालेल्या बैठकीत पियुष गोयल, अर्जुन मुंडा आणि नित्यानंद राय हे बैठकीसाठी उपस्थित होते, तर शेतकऱ्यांच्या वतीने पंधरा संघटनांचे नेते उपस्थित होते. या बैठकीतही आंदोलनासंदर्भात कोणताही मार्ग निघू शकला नाही. याबाबत शेतकऱ्यांसोबत पुढील चर्चा रविवारी अठरा फेब्रुवारीला संध्याकाळी सहा वाजता होणार आहे.
सरकार कशासाठी, सत्तेसाठी की शेतकऱ्यांसाठी? दिल्लीच्या सीमेवर चालू असलेले शेतकरी आंदोलन मोडीत काढण्याच्या प्रयत्नात केंद्र सरकार आहे. तसे न करता शेतीला उद्योगाप्रमाणे दर्जा देऊन शेतीमालास हमीभावाचा कायदा करणे आता गरजेचे झाले आहे. सरकारने जाहीर केलेल्या हमीभावापेक्षा कमी दराने संबंधित शेतीमालाची विक्री सुरू असल्यास तो शेतीमाल केंद्र सरकारने हमीभावाने खरेदी करण्याचे बंधन या व्यवस्थेत असते. सरकार ही स्वामीनाथन यांच्या शिफारशीनुसार हमीभाव दिल्याचे सांगते, परंतु प्रत्यक्षात सरकार उत्पादन खर्च कमी दाखवते. त्यामुळे सर्वांकष उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा असा हमीभाव मिळत नाही, असा शेतकरी आणि संघटनांचा दावा आहे. शेतकऱ्यांनी हे सत्य सांगितल्यावर सरकार यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे, ते अत्यंत चुकीचे आहे. सोयाबीन, कांदा आणि कापसानंतर काजूला हमीभावापेक्षा कमी दर, तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा एल्गार. काजू उत्पादक प्रथमच एकवटले असून त्यांनी आक्रमक भूमिका घेत एल्गार पुकारला आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सतरा तालुक्यांमध्ये काल दिनांक सोळा फेब्रुवारीला धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. प्रति किलोला एकशे सव्वीसचा दर जाहीर केल्यानंतर काजू उत्पादक अधिकच आक्रमक झाले आहेत. डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठाने काजू बीला प्रति किलो एकशे एकोणतीस पॉईंट पन्नास रुपये खर्च येतो आणि प्रत्यक्षात तीन ते चार रुपये तोट्यात काजू बी विक्री करावी लागत आहे असा निष्कर्ष काढला आहे. त्यामुळे जिल्ह्यासह रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्यातील उत्पादक आंदोलनाचे नियोजन करत आहेत. टोकाचा मोदी विरोध, काँग्रेस कुटुंबाच्या बंधनात अडकली, पंतप्रधानांची रेवाडीत जोरदार गर्जना. पंतप्रधान नरेंद्र मोदी रेवाडी हरियाणात पोहोचले आहेत. राज्यात नऊ हजार सातशे पन्नास कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पाचे उद्घाटन आणि पायाभरणी करण्यासाठी ते काल रेवाडी इथे आले होते. पंतप्रधान मोदी म्हणाले की काँग्रेसचा एकच अजेंडा आहे, टोकाचा मोदी विरोध. ते मोदीच्या विरोधात अशा गोष्टी पसरवतात ज्यामुळे समाजात फूट पडते. ते म्हणाले की जेव्हा एखादा पक्ष घराणेशाही आणि घराणेशाहीच्या दुष्ट चक्रात अडकतो तेव्हा त्याचेही असेच होते. आज सर्वजण काँग्रेस सोडत आहे, तिथे एकच कुटुंब दिसते. आज अशी परिस्थिती आहे की काँग्रेसकडे स्वतःचे काँग्रेस कार्यकर्तेही शिल्लक नाहीत. जिथे काँग्रेसचे सरकार आहे तिथेही सरकार चालत नाही. आता भारताच्या सागरी सीमेची सुरक्षा मजबूत होणार, संरक्षण मंत्र्यांनी दिली पंधरा गस्ती विमानाच्या खरेदीला मंजुरी. केंद्रातील मोदी सरकार के देशाचे संरक्षण कवच मजबूत करण्यात गुंतले आहे. त्यासाठी मोठे संरक्षण सौदेही केले जात आहेत. या संदर्भात संरक्षण मंत्रालयाने भारतीय नौदलासाठी नऊ सागरी पाळत ठेवणारी विमाने आणि भारतीय तटरक्षक दलासाठी सहा सागरी गस्ती विमाने खरेदी करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. संरक्षण स्रोतांवर विश्वास ठेवला तर made in India C two ninety five वाहतूक विमानांवर पंधरा सागरी गस्ती विमाने तयार केली जातील आणि या प्रकल्पांची किंमत सुमारे एकोणतीस हजार कोटी रुपये इतकी आहे.
इस्रोच्या यू आर एस सी आणि I S T R A C मध्ये दोनशे चोवीस सरकारी नोकऱ्यांसाठी अर्ज मागविण्यात येत आहे. ज्या इच्छुक उमेदवारांनी अद्याप अर्ज केलेला नाही ते अधिकृत website I S T R A C dot G O V dot in किंवा दिलेल्या थेट लिंकवर भेट देऊन अर्ज सादर करू शकतात. अर्ज प्रक्रियेअंतर्गत उमेदवारांना प्रथम पोर्टलवर नोंदणी करावी लागेल. यानंतर उमेदवार नोंदणीकृत तपशिलांसह लॉग इन करून त्यांचा अर्ज सादर करू शकतील. अर्जाची फी हजार रुपये आहे, जी सर्व महिला उमेदवारांनी तसेच एस सी, एस टी, दिव्यांग आणि माजी सैनिक उमेदवारांनी भरायची नाही. मालमत्तेपासून ते चालू प्रकरणापर्यंतची प्रत्येक माहिती एका क्लिकवर. निवडणूक आयोग उमेदवाराचा प्रत्येक तपशील करतोय अपडेट. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्षांची तयारी सुरू झाली आहे. निवडणूक आयोगाच्या केवायसी ॲपवर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराची संपूर्ण माहिती मतदार तपासू शकतात. यामध्ये उमेदवाराचे शिक्षण, मालमत्ता आणि गुन्हेगारी रेकॉर्ड यांचा समावेश आहे. नो your candidate म्हणजेच केवायसी नावाचे हे ॲप गुगल प्ले स्टोअर किंवा ॲपल ॲप स्टोअरवर उपलब्ध आहे. केवायसी ई सी I उमेदवारांची माहिती देणारे ॲप अँड्रॉइड आणि I O S प्लॅटफॉर्मवरून डाउनलोड केले जाऊ शकते. सलग चौथ्या दिवशी बाजारात जोरदार वाढ. सेन्सेक्स बहात्तर हजार चारशे सव्वीस वर बंद, गुंतवणूकदार मालामाल. सलग चौथ्या दिवशी शेअर बाजार तेजीसह बंद झाला. सेन्सेक्स तीनशे शहात्तर अंकांनी वाढून बहात्तर हजार चारशे सव्वीस वर बंद झाला आणि निफ्टी एकशे तीस अंकांनी वाढून बावीस हजार चाळीस वर बंद झाला. वाढीमध्ये सर्वात मोठा वाटा ऑटो, I T आणि रिअल्टी निर्देशकांचा होता. तर ह्या होत्या पंचवीस फटाफट मोठ्या बातम्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि पीएम मराठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.